सदाचार, सत्कर्म, सहकार्याच्या भावनेने परिसरात प्रगतीचे नंदनवन फुलविणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व संस्थापक चेअरमन माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांना चौऱ्याण्णव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, उपरी येळगुड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. अंगणी विठूच्या रामकृष्ण हरी बरसुदे या गोड गीताच्या माध्यमातून वारीला प्रत्यक्ष पंढरपूरला गेल्याची अनुभूती मिळते, असे उद्गार ichalkaranji महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी काढले. एके प्रोडक्शन निर्मित सुप्रसिद्ध गायक अवधूत गांधी यांच्या आवाजातील हे आठवे गाणे नुकतेच रसिकांच्या भेटीस आले असून त्याचे प्रकाशन सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे कोल्हे, मुख्य व लेखा वित्त अधिकारी विकास कोळपे यांच्या उपस्थितीत हे गीत प्रकाशित करण्यात आले. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील म्हणाल्या, शहराला समृद्ध सांस्कृतिक परंपरा लाभली आहे. इथे अनेक दर्जेदार कलाकार आहेत आणि त्यांच्या कलाकृतींमुळे ichalkaranji कलाक्षेत्रात मोठी झेप घेत आहे. हे विठ्ठल गीत तर अगदी चित्रपटातील एखाद्या प्रसंगासारखं भासणार आहे. उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे यांनी सांगितले, ichalkaranji शहरातून विठ्ठल चरणी अर्पण व्हावं असं हे सुंदर गाणं निर्माण झालं आहे. ही निश्चितच अभिमानास्पद बाब आहे. अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे म्हणाल्या, नवनिर्मिती करणे सोपे नसते, मात्र एके प्रोडक्शनने विठ्ठल गीताच्या माध्यमातून ती साध्य केली आहे. कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठलाच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. गाण्याचे दिग्दर्शन सुमित साळुंके, संगीत मिलिंद गवेकर, मिक्सिंग मास्टरिंग ऋषिकेश ठाकूर देसाई व राधिका डिजिटल होगाडे जॉबर यांनी केले. संकलन राज साबळे, ड्रीम लाईट स्टुडिओ यांचे असून चित्रीकरण सुमित मालवणकर, विक्रम खांडेकर व पवन गिरंगे यांनी केले आहे. सुमित डान्स अकॅडमी सांगलीच्या कलाकारांनी या गाण्यात नृत्य साकारले. गीताचे निर्माते व गीतकार अरुण काशीद यांनी सर्वांचे स्वागत केले. सूत्रसंचालन रोहित शिंगे यांनी तर आभार सुमित साळुंखे यांनी मानले. यावेळी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, मधुकर मुसळे, विद्यासागर चराटे, अल्पेश गोगड, राहुल निमणकर, अनिल डांगरे आदी मान्यवर उपस्थित होते.